आरोग्य विभागाचे जनतेच्या आरोग्याकडे दुर्लक्ष, डॉक्टर विश्वजीत कदम यांनी तत्परतेने घातले लक्ष. कडेगाव शहरात गॅस्ट्रोची साथ पसरत आहे. जवळपास पस्तीस रुग्ण ग्रामीण रुग्णालयात उपचार घेत आहेत. याला जबाबदार कोण? पावसाळ्यापूर्वी करावयाच्या उपाययोजना करण्यात आरोग्य विभाग आणि नगरपंचायत कुठे कमी पडत आहेत काय? सरकारी आकडेवारी सोडून अजून नक्की किती रुग्ण आहेत? प्रशासन लोकांच्या आरोग्याबाबत गंभीरपणे उपाययोजना करत नाहीये काय? असे अनेक प्रश्न जनतेच्या मनामध्ये या प्रसंगातून निर्माण झाले आहेत. तर दुसऱ्या बाजूला पलूस कडेगावचे आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांनी याबाबत माहिती मिळताच तत्परतेने ग्रामीण रुग्णालयाला भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. त्याचबरोबर आरोग्य विभागाचे अधिकारी तसेच प्रशासनातील अधिकाऱ्यांना याबाबत तत्परतेने उपाययोजना करण्याची सूचना दिली. आपल्या मतदारसंघातील लोकांच्या आरोग्याबाबत लोकप्रतिनिधी म्हणून कदम यांचा असणारा कळवळा या प्रसंगातून पुन्हा एकदा समोर आला. मतदारसंघातील लोकांच्या प्रश्नांच्या बाबतीत ते सदैव आग्रही असतातच. आरोग्याच्या संदर्भात सुद्धा ते लोकांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी आग्रही असल्याचे या प्रसंगातून दिसले. यावेळी युवा नेते जितेश कदम, तालुका आरोग्य अधिकारी, कडेगाव नगरपंचायतीचे विरोधी पक्षनेते श्री विजय शिंदे यांच्यासह स्थानिक नेते, पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते आणि कर्मचारी उपस्थित होते. परंतु स्थानिक प्रशासन आणि आरोग्य विभागाचे या बाबतीत दुर्लक्ष होत आहे का? आपल्या जबाबदारीची जाणीव त्यांना नाही का? हे प्रश्न या निमित्ताने अधोरेखित होत आहेत.